ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. विशाळगडावर कुर्बानीला कोर्टाची परवानगी, मात्र विशाळगडावर कोणताही सण साजरा केला जाणार नाही, जिल्हा पोलीस अधीक्षक गुप्ता. कोर्टाने विशाळगडावर कुर्बानीला परवानगी दिली आहे, मात्र विशाळगडावर कोणताही सण साजरा केला जाणार नाही, अशी माहिती कोल्हापूरचे पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी दिली आहे. पाहूया काय सांगतात योगेश कुमार गुप्ता.
नाही, बरोबर आहे. आमच्या पूर्ण शासना स्तरावरती म्हणजे प्रशासन स्तरावरती पण काल आमची कलेक्टर साहेबाशी सगळे जे स्टेक होल्डर्स आहे, फॉरेस्ट डिपार्टमेंट आहे किंवा ॲनिमल हजबंडरी आहे, पोलीस आहे, रेव्हेन्यू डिपार्टमेंट, ते सगळे डिपार्टमेंटची आम्ही मीटिंग झाली आणि ठरल्याप्रमाणे आमचे ते आम्ही पुढची कारवाई करणार आहे. जे हिंदू संघटनाचा सवाल आहे, प्रश्न आहे, त्यांच्यासोबत पण आम्ही रात्रीला काल SP ऑफिसला बोलून त्यांना पण सगळं समजून सांगितलं आहे. त्यांचा जे विषय होता की सण कुठलाही साजरा तिकडे होणार नाही, जे माननीय कोर्टाच्या आदेशप्रमाणे फक्त जे परवानगी माननीय कोर्टाने दिलेली आहे ती तिथपर्यंत कारवाई होईल. ते जे माननीय हायकोर्टाचे आदेश आहे त्यांचे निर्णयाची अपीलमध्ये पण जिल्हा प्रशासन जे आहे माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये पण मूव्ह केलेला आहे, त्यांचा पण निर्णय लागलेल्या ते कळेल आणि त्याप्रमाणे पूर्णपणे कारवाई होईल. जे राहिलेला प्रश्न आहे आमचे बंदोबस्तचा, ते आमच्याकडे खूप मोठा बंदोबस्त आलेला आहे. SRPची प्लाटून आज सकाळीच पोहोचलेली आहे विशालगडला. लोकल स्टाफ, ट्रॅफिकचे अंमलदार, अधिकारी सगळे आम्ही एक चांगला एक बंदोबस्त तिकडे नियोजन केलेलं आहे. लाच फर्स्ट टाइम मी कोल्हापूरला आलेलो आहे. आणि खूप पाऊस येईल, पाऊसला काही अडथळा नाही, फक्त पूर येऊ नये अशीच अपेक्षा करतो.
दोन वेळचे अनुभव वाईट आहेत. 2 वर्षी एक त्यांनी इशारा दिलेला आहे. दुसरीकडून ते पत्र करते, त्यामुळं अजूनही परिस्थिती काय असेल.
नाही, बरोबर आहे. त्यांचे सगळेच संघटना काल हजर होते SP ऑफिसला रात्रीला आणि आमची चर्चा झाली की जे माननीय कोर्टाचे आदेश आहे ते सगळ्यांसाठी बंधनकारक असतात आणि ते आम्ही पूर्णपणे त्यांच्या काटोकाट पालन होईल. आणि ते पण म्हणजे आम्ही सगळे एक गोष्टीवरती ॲग्री झालेले आहे. तर बहुतेक पुढच्या काल म्हणजे ते बंदोबस्त आमचा चांगलाच राहील अशी अपेक्षा आहे. निर्णयाच्या अगेन्स्टमध्ये जिल्हा प्रशासनाने अपील केलेली आहे.
काही अपेक्षा आहे रविवारपर्यंत किंवा ह्या उरसाच्या दिवसापर्यंत त्यावर काहीतरी निर्णय?
कालपासून त्यांचे जे स्टाफ आहे तिकडे दिल्लीलाच स्टेशन आहे, तर लवकर ते लवकर त्यांच्यावरती निर्णय होईल अशी अपेक्षा आहे.
आपण सर या आठवड्यात
ते पण निर्णय होईल, पण आमच्या स्टँड, जे पोलिसाचं स्टँड आणि जिल्हा प्रशासनाचा स्टँड तोच आहे की जे मागच्या 6 महिन्यापासून सगळे सणाला वरती कुठल्याही सणाला परवानगी देण्यात आलेली नाही आणि तोच स्टँड आता पण आहे की कुठलाच सण वरती साजरा होणार नाही.
तर जिल्हा प्रशासन नेमकं कशाच्या बाबतीत अपील?
निर्णयाच्या
केल्यावरती शनिवारी मी जॉईन झालो जिल्ह्याला आणि रविवारीच्या दिवशीच मी जाऊन पूर्ण आढावा घेऊन आलेलो आहे. तरी पण आता एकदा बंदोबस्त लागलेला आहे. DYSP तिकडेच आहे आणि आमचे सिनियर PI आणि सगळी टीम तिकडेच आहे. बाहेरचा पण बंदोबस्त पाठवण्यात आलेला आहे. मी पण एकदा आज उद्या नक्की तिकडे जाऊन हॉल्ट करणार.
सर, पण हे कशा पद्धतीने कंटिन्युएशन संपूर्ण जिल्ह्यामध्ये हा
मी बरोबर आहे. मी 4-5 मीडिया हाऊसेसला पण व्हिजिट केली, शाळाला पण 1-2 ठिकाणी व्हिजिट केली, जनरल पब्लिकशी पण संवाद आहे. तर बरोबर आहे, गांजाचा प्रश्न 70-80% लोकेशन्सवरती ते प्रत्येक ठिकाणी ते फीडबॅक भेटलेलं आहे की गांजाचे प्रश्न जे आहे जिल्ह्यासाठी मोठा आहे. तर परत आपल्याला पण आव्हान करतो की आम्हाला कुठे पर्टिक्युलर स्पेसिफिक माहिती देतात तुमच्याकडे आहे तर मी म्हणजे आमचा नंबर आहे, सगळे हेल्पलाईन आहे, तर आमच्याशी शेअर करा, नक्की आम्ही कारवाई करणार आहे. कारण गांजेमुळे बऱ्याचशा स्ट्रीट क्राईम, चेन स्नॅचिंग आहे किंवा इवन खुनासारखे मोठे गुन्हा पण गांजेच्या नशेमध्ये होतात. तर आमच्यासाठी आमची पूर्ण प्रायोरिटीवरती आता माननीय DG ऑफिसने पण एक महिन्याचा ड्राईव्ह घेतलेला होता मई महिन्याचा, त्यांच्यामध्ये पण आम्ही 62 केसेस केलेले आहे NDPS ॲक्टचे. पोझेशनचे पण केसेस आहे, कन्झम्पशनचे पण केसेस आहे. तरी पण ते कारवाई आमची चालूच राहील. आता 10 तारीखपासून शाळा पण चालू होणार, तर शाळाच्या आजूबाजूचं जे काही डिस्ट्रीब्युशन नेटवर्क आहे त्यांच्यावरती पण कारवाई होईल. तर प्रसार माध्यमाचे माध्यमाने असं आवाहन करतो की कोणालाही काहीही इन्फॉर्मेशन भेटतं तर नक्की आमच्याशी शेअर करा. लाच फर्स्ट टाइम मी कोल्हापूरला आलेलो आहे आणि खूप
पाऊस घेऊनच आला.
पाऊस येईल, पाऊसला काही अडथळा नाही, फक्त पूर येऊ नये अशीच अपेक्षा करतो.
दोन वेळचे अनुभव वाईट आहेत.